भाऊ कांदे साहेब ना हो। साहेब नमस्कार हो। मी छत्रपती संभाजीनगर मधून रमेश पाटील बोलतो काय पाटील साहेब बोला तुमच्या भाऊ असं आहे की हा जे मालेगावचा जे प्रकरण त्या लहान बालिकेवर जे म्हणजे जाऊन आलो डोंगराळ भागात जाऊन आलो त्यांच्या कुटुंबाला भेटलो आणि त्या मुलाला तो जो खैरनार नावाचा मुलगा त्याला आपण शिक्षा करा आणि फास्ट ट्रॅक मध्ये ते चालवा आणि त्याला फाशी झाली पाहिजे अशी विनंती केली शिंदे साहेबांशी बोललो आणि आम्ही आता उद्या पत्र देतोय की फास्ट ट्रॅग चालून त्याला एखादा चांगला उज्ज्वल निकाम सारखा सरकारी वकील काय की विषय काय झालं आणि त्याला वकील मिळालं नाही पाहिजे एक लक्षात ठेवा नाही नाही आम्ही आता ना उद्या पण भेटतो वकिलांना वकिलांचं जे आहे मी सुशिंत मी कौन्सिल मी एसपी ना म्हणलं डायरेक्ट उडून टाकावलं पाहू पुढच्या पुढे एसपी काय कायदा येत नाही भाऊ नाही त्रास भाऊ काय माहिती विचार करा भाऊ अगर रमेश भाऊ किंवा मला सांगा भाऊ एसपी जरी असता समजा आणि एसपीच्या मुलीवर असं होत असं तर एसपी त्याच्या घातला नसता का प्रश्नच नाही प्रश्न तरी गावकरी म्हणत होते आमच्या का म्हणून नाही नाही भाऊ आता बघा काय झालं माहिती कायदा कायदा थोडा सुस्त पडलेला आहे मी बरोबर चार्ज करतो सर तुम्हाला एक आठ दिवसामध्ये फीडबॅक मी मी तुमच्याच मागे लागणार आहे का नाही मी आहे तुमचा माणूस भाऊ मित्र आहे भाऊ आहे काय भाऊ न्याय भेटायला पाहिजे बाकी काय आपल्याला नक्कीच बस पूर्ण महाराष्ट्र हळाला बरं काय विषयावर नाही हळाला म्हणजे आपल्याला मुली आहे आहे बरोबर आणि तीन वर्ष अरे बापरे तीन वर्ष म्हणजे मी तर मारून टाकलं मला पत्र ओलाग पागे सारखं भाऊ तिक मी मी तर मारून टाकला त्याला आपल्या ओळखीचे भाई असेल असं आतमध्ये गेम करून टाकन त्याचा बघतोय आता मी काय सगळी करून या नंबरवर भाऊ आपल्या हस्ते ना काही गुन्हेगार मारून टाका भाऊ पुढच्या पुढे ओके